नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण एक नवीन रेसिपी घेऊन आलेलो आहोत आणि थोडी वेगळ्या पद्धतीची आहे. तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सोबत लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर आज आपण ही ओल्या नारळाची सोलकढी बनवलेली आहे. अतिशय पौष्टिक, हेल्दी आणि चवीलासुद्धा अप्रतिम आहे. बघू शकता तुम्ही, कलरही छान आलेला आहे. तर आपण चला सुरुवात करूया. तर हे मी आमसूल घेतलेलं आहे, 50 ग्रॅम मी आमसूल घेतलेलं आहे, कारण मी 2 नारळाची आज सोलकढी बनवणार आहे. तर हे आमसूल घेतले, कोणी कोकमसुद्धा म्हणतात त्याला. तर हे आपल्याला गरम पाण्यामध्ये भिजत घालायचं आहे. एक अर्धा तास आधी हे गरम पाण्यात भिजत घालायचं, म्हणजे छान याचं रस निघते. आता हे अर्धा तास भिजते तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. तर आज आपण 2 नारळाची हे सोलकढी बनवणार आहोत. तर हे 2 नारळ मी छान फोडून घेतले. त्यानंतर त्याच्यामधलं हे नारळ काढून घेतलं, त्याचे पाठीमागचे सालं काढून घेतले, बघू शकता तुम्ही. आणि आता आपण हे धुवून घेणार आहोत, धुवून स्वच्छ पुसून घेणार आहोत, कारण की आपल्याला पांढरं शुभ्र अशी हे नारळाची सोलकढी बनवायची आहे. दूधसुद्धा याचं नारळाचं छान पांढरं शुभ्र निघायला पाहिजे. तर आता हे धुवून पुसून घेतलेले आहे मी, बघू शकता तुम्ही. आता याची चाकूने आपण एकदम पतले पतले काप करूया, कारण आपल्याला छान मिक्सरमधून हे बारीक व्हायला पाहिजे. तुम्हाला जेवढे पातळ हे काप करता येईल तेवढे करू शकता, किंवा तुम्ही हे किसणीने किसून घेतलं तरीसुद्धा चालते. तुमच्या सोयीप्रमाणे तुम्ही जसं तुम्हाला सोपं पडेल तसं त्याप्रमाणे करू शकता. तर मी हे चाकूने एकदम पातळ पातळ काप करून घेतलेले आहे. बघू शकता किती पांढरे शुभ्र असे आपले हे काप तयार झालेले आहे. चला तर आता आपण हे मिक्सरमधून काढून घेऊया. तर मिक्सरचं भांडं घेऊया, थोडं मोठं भांडं घेतलं तरीसुद्धा चालते. चला तर आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये हे जे काप करून घेतले ते घालून घेऊया. तर मी हे अर्धेच घालणार आहे याच्यामध्ये ना, अर्धे मी नंतर करणार आहे, कारण आपण 2 वेळा थोडं थोडं हे करून घेऊया. तर याच्यामध्ये आपण काही मसाले घालूया. मसाले म्हणजे साधेच आहे, आपण कच्चंच वापरणार आहोत सगळं. तर एक हिरवी मिरची, अर्धे काप घातले ना अर्धे मी बाजूला ठेवलेले आहे. तर एक हिरवी मिरची घेतलेली आहे. तुम्हाला तिखट हवं असेल तर तुम्ही अजून एखादी हिरवी मिरची घातली तरीसुद्धा चालते. 1 इंच आल्याचा तुकडा आहे, कारण आज आपण 2 नारळाचं हे सोलकढी बनवणार आहोत. जर लहान मुलांसाठी जर करत असाल तर तिखट कमी घातलं तरीसुद्धा चालते. तर आता हे आपण 1 इंच आल्याचे काप करून घेतले बारीक बारीक, म्हणजे लवकर बारीक होते. तर हे 2 लसूण पाकळ्या घातल्या मी, गावरान लसूण आहे, त्याच्यामुळं छान चवही छान येते आणि सुगंधही छान येते सोलकढीचा. तर आणि आपल्याला हे ओलं नारळ मिक्सरमधून काढताना आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. त्यामुळं काय होईल, हे मिक्सरमधून बारीक पण लवकर होईल आणि छान.
नारळाचं दूध मस्त तयार होईल. आता बघू शकता मस्त एकदम बारीक आपण मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे आणि एका चाळणीमध्ये आपण हे काढून घेतलेलं आहे. तुम्ही चाळणीने गाळू शकता किंवा एखादा पांढरा रुमाल घेऊन त्यांनीसुद्धा गाळलं तरीसुद्धा छानच आहे. आता हे आपण छान चमच्याच्या साहाय्याने छान प्रेस करून करून छान मस्त पूर्ण दूध काढून घ्यायचं आहे आणि राहिलेलं जे आहे ते पुन्हा आपण मिक्सरमधून काढून घेऊया, राहिलेलं नारळ जे ठेवलेलं आहे बाजूला ते. आणि दोन्ही पुन्हा त्याच्यामध्ये मी गरम पाणी घेतले. दोन्ही आपण मिक्सरमधून काढल्यानंतर हे सोबतच चाळणीमधून गाळून घेऊया. आता हे छान चमच्याच्या साहाय्याने प्रेस करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे जे वरचा नारळाचा चव आहे हा आपण पुन्हा मिक्सरमधून काढून घेणार आहोत. तर बघू शकता किती सुंदर कलर आला, एकदम पांढरा शुभ्र असं आपलं नारळाचं हे दूध तयार झालं. आता आपण हे मिक्सरमधून काढून घेऊया राहिलेलं. तुम्ही 3 वेळा करू शकता किंवा 2 वेळा करू शकता. शक्यतो 3 वेळा केला म्हणजे छान त्या नारळाचं दूध निघते छान आणि वरचा जो चव राहतो तर त्याच्यात तुम्ही चटणी बनवू शकता. तर थोडेसं मी बीटचे काप घातलेले आहे कारण कलर छान यावा म्हणून. पुन्हा आपण हे मिक्सरमधून काढून घेऊया. बघू शकता कलर किती सुंदर आलेला आहे. पुन्हा आपण हे चाळणीने गाळून घेऊया. तर हे पुन्हा आपण हे तर चाळणीने मस्त गाळून घेऊया. छान आपण पहिले जसं केलं तसंच चमच्याच्या साहाय्याने मस्त प्रेस करून करून पूर्ण चाळणी जेवढं नारळ आपण डबल केलं त्याचं पूर्ण दूध काढून घ्यायचं. आणि तुम्ही हवा असले त्याला अजून एखाद्या वेळेस मिक्सरमधून फिरून घेऊ शकता किंवा याचं चटणीसाठी दही घालून चटणीसुद्धा छान होते हे ओल्या नारळाची. तर आपण हे चव बाजूला काढून ठेवूया आणि आता आमसूल टाकून घेऊया आपण. आमसूल आधी छान हाताने चुरून घ्यायचं कारण आधी आपण गरम पाण्यामध्ये भिजत घातलेलं आहे. हाताने चुरून घेतल्यामुळं रस छान निघते त्याचा. आता हे चमच्याच्या साहाय्याने आपण थोडंसं प्रेस करून घेऊया. बघू शकता तुम्ही कलर छान आलेला आहे. आता थोडीशी कोथिंबीर घालूया वरतून. छान मिक्स करून घ्यायचं आणि मीठ थोडंसं प्रमाणातच घालायचं कारण जे आमसूल आहे त्यालासुद्धा थोडंसं मीठ असते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये एखादा चमचा साखर घालू शकता, अर्धा चमचा भाजलेली जिऱ्याची पावडर पण घालू शकता. आणि छान अशी आपली ही सोलकढी तयार झाली. बघू शकता कलर किती सुंदर आलेला आहे. आणि असं काही नाही का कुठल्या सीझनमध्ये करायची, तुम्ही कधीही करू शकता ही सोलकढी. तर कलरही छान आला आणि चवीलासुद्धा अप्रतिम झालेली आहे हे ओल्या नारळाची सोलकढी. जर तुम्हाला कलर आणण्यासाठी जर बीट नसेल आवडत, कोणाकोणाला बीट आवडत नाही, तर तुम्ही याच्यामध्ये डाळिंबाच्या दाण्याचा रस काढूनसुद्धा घालू शकता 1-1.5 चमचा, त्यानेसुद्धा कलर छान येईल.
छान पौष्टिक आणि हेल्दी ही आपली सोलकढी तयार झालेली आहे. आणि सोलकढी पिताना याच्यामध्ये थोडेसे बर्फाचे तुकडे घाला, म्हणजे चवीला अप्रतिम लागते, किंवा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता तरीसुद्धा चालते. तर याप्रमाणे तुम्ही नक्की सोलकढी बनवून बघा. एकदम साधी सोपी रेसिपी आहे आणि कमीत कमी वेळामध्ये होणारी आहे, बघू शकता तुम्ही. तर रेसिपी आवडल्यास कमेंट नक्की करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.